रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं सोळावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. आत्मसंयम योगच आहे. सहावा अध्याय, अडतीस नंबरची ओळीचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेथे. म्हणून तो भगवंतू जो निसंगाचा सांगातू, तो म्हणे पार्था दत्तचित्तू होई अथा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की यश, श्री बर का, श्री म्हणजे लक्ष्मी, उदारता, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर हे सहा उच्च प्रतीचे गुण ज्याच्या ठिकाणी वास करतात त्याला भगवंत असं म्हणतात. तो सर्व संग परित्याग केलेल्याचा सोबती आहे. तो श्रीकृष्ण म्हणाला की अर्जुना, आता तू पूर्णपणे लक्ष दे. लोकांना वाटतं भगवंत म्हणजे काय, काय भगवंत, हे सगळे खोटी कल्पना. काय भगवंताजवळ काय मागायचं, काय देणार तो, काय करतो. त्याच्यापेक्षा एखाद्या पुढाऱ्याला, मंत्र्याला जवळ धरलं की जास्त फायदा होतो, नाही का. <clears throat> तर हे तात्कालिक तुमचे सगळे फायदे तुमच्या लक्षात येतात. भगवंताचं वर्णन आज आपण सुंदररित्या पाहणार आहोत. भगवंताचे जे गुण दिले त्यांनी षड गुण, षडरिपू जसे असतात तसे षड गुण आहेत भगवंताचे. <clears throat> षड गुण असतात. आपण सगळ्या प्राणीमात्रांनी भगवंताची सेवा का करायची, भगवंताचं नामस्मरण का करायचं, की जे इतरांकडं नाही ते भगवंताकडं आहे म्हणून त्याला शरण जायचं. लक्षात घ्या, जे इतरांकडं नाही ते भगवंताकडं आहे म्हणून आपण त्याला शरण जायचं. भगवंताजवळ जे सहा गुण आहेत त्याच्या क्रमाने एकदा आपण अभ्यास करू आणि मग त्याच्यावरचं निरूपण पण पुन्हा पाहू. भगवंताचा पहिला गुण आहे यश. ऐका यशस्वी अवतार, यश. आता यश म्हणजे काय, तर विजय. कुठल्याही कामात, युद्धामध्ये सदैव यश मिळणारा भगवंतच आहे. जगात अनेक असुर निर्माण झाले, नाही का. हिरण्यकश्यप आहे, बाणासूर आहे, नाही का, नरकासूर आहे, अनेक अनेक लोक जे ताकदवान होते. हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, की ज्यांच्या वधासाठी भगवंताला जन्म घ्यावा लागला आणि त्यांनी त्याचा अशा या पराक्रमी लोकांचा वध की ज्याला सगळे देव इंद्र घाबरून लपून बसले, त्यांच्याकडून हरले, त्याच्या स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोकांवर त्यांनी विजय मिळवला, अशा राक्षसांचा वधसुद्धा भगवंतानीच केलेला आहे. मग इतरांना जे जमलं नाही, जे इंद्राला जमलं नाही, जे देवतांना जमलं नाही, ते का बरं नाही का? भस्मासूर ज्याला आपण म्हणतो त्याला भगवान शंकरसुद्धा पळत सुटले, त्यांनासुद्धा त्याचा वध जमना, तो भगवंतांनी केला. अमृत राक्षसांनी पळवलं, ते भगवंतांनीच मिळवून दिलं. तर अशा कोणत्याही प्रसंग येऊ, कठीण प्रसंग, त्याच्यामध्ये युद्ध असो, बौद्धिक चातुर्य असो, या सगळ्यांमध्ये विजय मिळवणारा फक्त भगवंतच आहे. आणि म्हणून तर संजय जो धृतराष्ट्राला युद्धभूमीवरचं वर्णन सांगत होता, त्याच्या मुखामध्ये एक शब्द भगवद्गीतेमध्ये आलेला आहे, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्धवा नीतिर्मम मम. म्हणजे जिथं योगेश्वर कृष्ण आहे तिथं अर्जुन आहे, आणि जिथं कृष्ण आहे तिथं विजय हा होणारच, म्हणजे अर्जुनाचा विजय हा होणारच, नाही का? भगवंत सांगतात आहे की इतर बलाढ्य असुर मानव यांना कधीतरी अपयशाला तोंड द्यावं लागलं. रावणाला सुद्धा अपयश आलं ना, नाही का? रावण तर किती पराक्रमी होता, पण श्रीरामाच्या हातून त्याचा पराभव झाला, मृत्यू ओढवला. तर या सर्वांना विजय मिळवणारा भगवंतच आहे. म्हणून त्याचा पहिला गुण आहे यश. <clears throat> दुसरा जो गुण आहे तो श्री. आता श्री म्हणजे काय, तर लक्ष्मी, संपत्ती. भगवान तर साक्षात लक्ष्मीपतीच आहेत, नाही का? आपण काय करतो, लक्ष्मीपूजना पूजा करतो, व देवा आमच्याकडे भरपूर पैसे येऊ दे, आमचे घरदार होऊ दे, बंगले होऊ दे, जमीन जमीन होऊ दे, नाही का? आपण त्याला लक्ष्मी मानतो. आपण लक्ष्मीपूजनाला सोन्याची पूजा करतो, चांदीची पूजा करतो, आपल्याकडं काय एफडी असतील त्यांची पूजा करतो. भगवंत सांगतात आहे की भगवंत ज्ञानेश्वर माऊली सांगतात आहे की भगवंताकडं तर ते लक्ष्मीपतीच आहेत. ज्या लक्ष्मीची पूजा करतात त्या लक्ष्मीचंच हे भगवंत पती आहेत, त्याच्यामुळं त्यांची बरोबरी कोण करू शकणार आहे? आणि जिथं भगवान विष्णू असतात तिथं लक्ष्मी आपोआप जाते.
त्याच्या पाठीमाग वगैरे आपोआप जाते. त्याच्यामुळंच भगवंता इतकं श्रीमंत यश लक्ष्मी असणारा कोणीही या जगामध्ये नाही. ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते, तैसे सकल पुरुषार्थ जेने स्वामी का सनाथ, तो श्रीकृष्णराव जेथ तेथे लक्ष्मी. पूर्ण पुरुषार्थ असणार, जेने स्वामी का सनाथ, जो असताना मनुष्य सनाथ होतो तो श्रीकृष्ण जेथे आहे तेथेच लक्ष्मी वास्तव्य करते. म्हणजे भगवंताचा दुसरा गुण आहे लक्ष्मी श्री, तर ते भगवंता इतकं श्रीमंत, त्याच्याकडं असणाऱ्या पैशा इतकं कोणीही श्रीमंत असू शकत नाही. इतरांची संपत्ती आज ना उद्या संपते, नाही का? भगवंताची संपत्ती कधीही संपत नाही, कारण तो लक्ष्मीपतीच आहे. भगवंताचा तिसरा गुण आहे औदार्य. यश श्री औदार्य, तिसरा गुण आहे औदार्य. भगवंताच्या औदार्याचं वर्णन तर प्रत्येकामध्ये, प्रत्येक पुराणामध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. माणसाचं औदार्य असतं नाही का, कर्णाचं दान धर्म म्हणून त्याला दानशूर करणं म्हणतात, पण कितीपर्यंत, जोपर्यंत त्याच्याकडे संपत्ती आहे तोपर्यंत. माणसाचं दान देण्याची ताकद किती, जोपर्यंत त्याच्याकडे संपत्ती आहे तोपर्यंत. त्याची संपत्ती संपली की तो दान देऊ शकत नाही, औदार्य दाखवू शकत नाही. पण भगवंताकडं मात्र संपत्ती संपली असं कधीही घडत नाही. पण नुसतं त्याचंच औदार्य आहे का? नाही. तर शत्रूला सुद्धा माफ करण्याचं औदार्य त्याच्याकडं आहे. म्हणून कंसाला मारल्यानंतर कंसाचा आत्मा भगवंतात विलीन झाला, शिशुपालाला मारल्यानंतर शिशुपालाचा आत्मा भगवंतात विलीन झाला. हे जे औदार्य आहे की पापी लोकांना सुद्धा मृत्यूसमयी त्यांचं नाव घेतलं, सतत ध्यास घेतला, म्हणून त्यांना त्यांनी मोक्षप्राप्ती दिलेली आहे. कंसाला का दिली? तर कंस मृत्यूच्या आधी सतत कृष्ण कृष्ण, सतत त्याला श्रीकृष्ण दिसत, कसं मारू कृष्ण. मग शत्रू भावानी का होईना त्यांनी श्रीकृष्णाचं सतत चिंतन केल्यामुळे त्याला मोक्ष मिळाला. तीच गोष्ट शिशुपालाची, मृत्यूपूर्वी शंभर वेळा त्यांनी श्रीकृष्णाचं नाव घेतलं की श्रीकृष्ण तो दुष्ट आहे, तो गवळी आहे, तो अमुक आहे, तो भस्वा आहे, तो तमुक आहे, कृष्ण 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 कृष्ण. अहो कोणाचं भाग्य मृत्यूसमयी शंभर वेळा नाव घ्यायचं, पण त्या शिशुपालाने घेतलं, भगवंताने त्याचा वध केला, त्याचा आत्मा आपाप भगवंतामध्ये विलीन झालेला दिसून येतो. म्हणून मोक्ष देणारा हा भगवंत आहे. इतरांना कोणाला आहे काही ताकद की त्याला मोक्ष देऊ शकतो? नाही. म्हणून इतर कोणाहीपेक्षा भगवंत हे श्रेष्ठ आहेत. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतान म्हणती पात्रा पात्र, कैवल्य जैसे पवित्र वैरी आहे दिदले. पात्र अपात्र काही पाहत नाहीत भगवंत. एकदा औदार्य त्यांचं आलं बाहेर की ते चांगल्या गरीब माणसाला श्रीमंत करतात, शत्रूला सुद्धा मोक्ष देऊन मोकळे होऊन जातात. तुम्ही भागवत कथेमध्ये अनेक पाहिले असेल की अनेक शत्रूंना त्यांनी मोक्ष प्राप्ती दिली. चौथा गुण आहे भगवंताचा ज्ञान, नाही का. जगामध्ये अनेक ज्ञानी झाले, पण ज्याच्याजवळ पैसा आहे तो ज्ञानी असतोच असं नाही, जो शूर आहे तो ज्ञानी असतोच असं नाही. पण भगवंताकडं काय यश आहे, लक्ष्मी आहे, उदारता आहे आणि चौथा गुण आहे ज्ञान. सर्व ज्ञानच भगवंतापासून निर्माण झालेले आहेत. म्हणून सांगतात की वेद कोणापासून निर्माण झाले तर भगवंताच्या मुखातून निर्माण झालेले आहेत. आणि वेदामध्ये सुद्धा काय तर भगवंताचंच वर्णन, न इति न इति इतकं वर्णन नाही, अजून आहे. म्हणजे पूर्ण वर्णन सुद्धा वेदांना करता आलेलं नाही, इतकं भगवंताचं वर्णन आहे. म्हणून पूर्ण ज्ञानाच्या बाबतीमध्ये सुद्धा भगवंतच श्रेष्ठ ठरतो. भगवंताचा पाचवा गुण आहे वैराग्य, नाही का. सर्व गुण संपन्न, शौर्य, श्रीमंती, ऐश्वर असून सुद्धा भगवंत वेळ आली तर भक्ताच्या घरी सुद्धा पाणी भरतो. एकनाथ महाराजांकडं खंड्याच्या रूपाने पाणी भरलं, जनाबाईच्या घरी दळण दळलं. तो अभंग आहे पा, तो नाम्याची चोखोबाची गुरे चाकतो, तो नाम्याची काहीतरी आहे, मला अभंग आठवण. तर चोखोबाची गुरंसुद्धा राखायचं काम भगवंत करतो. म्हणजे वेळ आली तर लाज लज्जा काहीही नाही, कोणतंही काम करायची तयारी, त्याला म्हणायचं वैराग्य. की मी श्रीमंत आहे, मी ज्ञानी आहे, मी शूर आहे, ही भावना सोडून जेव्हा मनुष्य खाली उतरतो त्याला ते वैराग्य आलं असं म्हणतात. भगवंताचा जेव्हा वर्णन करतात वैराग्याबद्दल, तर एकनाथ महाराज सांगतात, माझे ठाई अर्पित चित्त ऐसे माझे निजभक्त, माझे निमुखे सतत ते अनासक्त सर्वार्थी. भगवंत सांगतात ते माझ्या ठाई ज्यांनी आपलं स्वतःचं चित्त अर्पण केलेलं आहे, जे माझे अत्यंत निजभक्त आहेत, म्हणजे माझी सत मनापासून भक्ती करता, माझे निसुखे सतत, जे सतत माझ्या सुखाची कल्पना करता, ते अनासक्त सर्वार्थी. ते सर्वांना काय होतं, सगळ्या आसक्तीपासून ते मुक्त होऊन जातात.
भगवंताची आपण सेवा करायला लागलो, भगवंताचं नामस्मरण करायला लागलो की आपल्यातली आसक्ती आपोआप कमी व्हायला लागते. मला हेच पाहिजे, मला असंच खायला पाहिजे, मला असेच भारी कपडे पाहिजे, या आसक्ती आपोआप संपायला लागतात. आपल्याला फक्त भगवंताचीच गोडी लागायला लागते. आणि भगवंताचा सहावा गुण आहे ऐश्वर्य. आता तुम्ही म्हणा लक्ष्मी आणि ऐश्वर्य याच्यात काय फरक आहे? तर ऐश्वर्य हा म्हणजे काय? सामर्थ्य, सत्ता नियमन करण्याची ताकद, त्याला ऐश्वर्य असं म्हटलेलं आहे. अनेक मोठमोठे राजे गेले, अखंड हिंदुस्थानावर राज्य करणारे झालेत, संपूर्ण पृथ्वीवर राज्य निर्माण सत्ता गाजवणारे राजे होऊन गेलेले आहेत, पण त्यांना निसर्गावर विजय मिळवता आलेला नाही. किती सामर्थ्यवान सत्ता असला तरी त्याला वादळ काही शांत करता आलं नाही, त्याला नदीचा पूर काही थांबवता आलेला नाही, लागलेला अग्नी काही त्याला थांबवता आला नाही. पण या सर्वांवर भगवंताचं नियमन मात्र आहे. ही जी पंचमहाभूतं आहेत त्या पंचमहाभूतांवर विजय मिळवण्याची ताकद फक्त भगवंताकडंच आहे, त्याच्यावर ताबा भगवंताकडंच आहे. म्हणून भगवंतांनी सांगितलं आणि अग्नीने ऐकलं नाही की भगवंतांनी सांगितलं आणि पाण्याने ऐकलं नाही, असं कधी होत नाही. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात एकनाथी भागवतामध्ये, लोकांना लोकपालाना मद भय कल्पजीविना ब्रह्मणोपी भयम द्विपरार्ध परायुषो. म्हणजे एक कल्पपर्यंत जिवंत राहणाऱ्या लोकपालांना आणि लोकांना मज कालरूप परमेश्वराचं भय आहे. फार काय तर ज्यांचे आयुष्य दोन परार्ध दिव्य वर्ष आहे त्या ब्रह्मदेवालाही माझ्यापासून भय आहे. ब्रह्मदेव, इतर लोकपाल, इंद्र हे कायमस्वरूपी नसतात, ते सुद्धा बदलले जातात, पण भगवंत मात्र कायम राहतो. त्याची जी सत्ता आहे ही निसर्गावर आहे, लोकांवर आहे, देवांवर आहे, राक्षसांवर आहे. सगळ्या गोष्टीचे जे जे जगात आहे त्या सर्वांवर भगवंताची सत्ता आहे. म्हणून ते त्याच्या एवढं ऐश्वर कोणालाही मिळालेलं नाही. ऐश्वर म्हणजे काय? तर तुमची सत्ता गाजवण्याची ताकद. तुम्ही कशावर सत्ता गाजवू शकता, नाही का? भारताचा पंतप्रधान अमेरिकेतल्या लोकांवर सत्ता गाजवू शकत नाही किंवा अमेरिकेतला राष्ट्राध्यक्ष भारतातल्या लोकांवर सत्ता गाजवू शकत नाही. पण भगवंत मात्र जगातल्या सगळ्या लोकांवर सत्ता गाजवू शकतो. याला म्हणायचं ऐश्वर.
मग आता आपल्याला सहा गुणांनी युक्त असणाऱ्या भगवंताची आपण माहिती घेतली. मग आता त्याची भक्ती करायची का एखाद्या पुढाऱ्याची करायची का मुख्यमंत्र्याची करायची, हे आपण ठरवलं पाहिजे की जे आपल्याला कोणत्याही क्षणी कुठल्याही बाबतीत कुठल्याही ताकदीचं काम भगवंत आपल्याला करू शकतात, आपल्याला मदत करू शकतात, आपल्याला जीवदान देऊ शकतात, त्या भगवंताची आपण मनोभावे सेवा करायची. आता काही न वाटतं भगवंत काय हे सगळं खोटं आहे, सत्याचा शोध घ्या. अरे सत्य काय हे तुम्हाला समजलेलं नाही. हे जे एवढे मोठे साधू संत होऊन गेले, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानदेव महाराज, नाही का, या सगळ्यांनी भगवंताची सेवा करून सांगितलं. आणि ते लोक मग काय कमी ज्ञानी होते का, तुम्ही जास्त ज्ञानी आहे? काही जण म्हणतात मूर्खांनो सत्य शोधा, पुढं अवि विनाश अटळ आहे. अरे तुम्ही लोकांना मूर्ख म्हणतात म्हणजे तुम्ही स्वतः पहिले मूर्ख आहात. तुम्हाला भगवंत समजलेला नाही म्हणून तुम्हाला त्याचं महत्त्व समजत नाही. जेव्हा तुम्हाला भगवंताचं महत्त्व समजेल, भगवंताची ताकद समजेल, तेव्हा तुम्ही पण भगवंताला शरण घेणारे असाल. पण आज आपण इथं थांबूया. आपल्याला भगवंताची का सेवा करायची, भगवंताचं नामस्मरण का करायचं याचा बोध झालेला आहे. आज आपण हे <clears throat> सोळावं प्रवचन इथं थांबू. सर्वांना पुन्हा एकदा विनंती की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या इतर मित्र नातेवाईकांना सांगा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहिलं कॉमेंटवर क्लिक करायचं, खाली तुम्ही मराठीतल्या इंग्रजीतल्या कुठल्याही लिहा, रामकृष्ण हरी लिहिलं म्हणजे मग एक आपल्या हातून एक देवाचं नाव पण लिहिलं जातं आणि मला पण दिसतं की या लोकांनी मनापासून कॉमेंट केली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.